पगडी घालतात ना, ती पगडीची परंपरा नामदेवरायांमुळे आहे. त्यांच्या गुरु ग्रंथ साहेब या ग्रंथामध्ये नामदेवरायांचे काही अभंग त्या ठिकाणी लिहिले गेले. त्यामुळे संतांच्या संगतीत गेलं पाहिजे. सगळ्यात श्रेष्ठ असणारे, सगळ्यात थोर असणारे, देवस्वरूप असणारे एक व्यक्तिमत्व, देवस्वरूप असणारा देह, त्यांना म्हणतात संत. त्या संतांच्या सानिध्यात जा आणि जीवनाचा उद्धार करून घ्या, जीवनाचं कल्याण करून घ्या. संत एकनाथ महाराजांच्या जीवनातील एक प्रसंग तुम्हाला सांगतो. एकनाथ महाराजांच्या असणाऱ्या त्यांच्या मठामध्ये एक सगळी लोक एकत्र यायची आणि रोज भगवान परमात्म्याचं नामस्मरण भक्ती करायची. एक दिवशी भावार्थ रामायण लिहिण्याचं काम चाललं होतं आणि भावार्थ रामायण लिहित असताना एकनाथ महाराज व्यासपीठावरती बसलेत आणि सर्व लोक त्या ठिकाणी नोकराचं नाव होतं गावबा, की जो धुणं भांडी लोटून झाडून काढायचा. कोणाच्या घरी? एकनाथ महाराजांच्या घरी. त्या गावबाला हाक मारली आणि त्या व्यासपीठावरती बसवलं आणि एकनाथ महाराज त्या गावबाला म्हणतायत, इथून पुढं भावार्थ रामायण सांगण्याचं काम, सगळी जबाबदारी तुझ्याकडं. गावबा गालातल्या गालात हसला आणि म्हणाला, गाव मी नोकर, तुम्ही म्हणला ना आत्ताच्या आत्ता सगळा मंडप असणार, सगळा सारून काढा, एका तासात सगळं सारून काढणार. तुम्ही म्हणला का नाही लाकडं फोडा, एका तासात सगळी लाकडं फोडून टाकणार. तुम्ही म्हणला का नाही कपडे धुवा, सगळं करणार हो. एकनाथ महाराज तुम्ही रामायण सांगायला लावताय, कसं जमल? एकनाथ महाराजांच्या सान्निध्यात असल्यामुळे एकनाथ महाराजांनी त्याच्या डोक्यावरती हात ठेवला आणि महाराज गावबा नंतर 8 दिवस भावार्थ रामायण सांगण्याचं भाग्य ज्यांना लाभलं ते म्हणजे गावबा. संतांच्या सान्निध्यात गेल्यानंतर रामायण सांगण्याचं भाग्य जर लाभत असेल तर संतांच्या संगतीत गेल्यानंतर आपल्याला शांती नक्कीच प्राप्त होणार. एकदा सर्वांनीच हातानं टाळी आणि मुखानं गोड भजन करावं. विठोबा टाळी वाजवावी, गुढी उभारावी, वाट ती चालावी पंढरीची. टाळी वाजवा, गुढी उभारा आणि वाट ती चालावी पंढरीची. महाराज तुम्ही या जगाच्या पाठीवर असणारे जेवढी तीर्थक्षेत्र आहेत, तुम्ही कोणत्याही तीर्थक्षेत्रात जावा, जेवढं तुम्हाला पुण्य लाभणार नाही तेवढं पुण्य जगाच्या पाठीवर जर कुठं लाभत असेल तर ते म्हणजे वारीत आहे. तुम्ही आळंदीतून टाकलेला पहिला पाऊल बघा, हजारो वर्षाची पुण्याई महाराज तुम्हाला मिळत असते, लाखो वर्षाचे आशीर्वाद तुम्हाला मिळत असतात. महाराज टाळ वाजवणं सोपं नाही बरं का महाराज. बघा महाराज, उभी किती लोक आहेत आणि बसलीत किती महाराज. टाळ हातात घ्यावा यासाठी सुद्धा भाग्य लागतं. गजेंद्र दादा तुम्ही पेटीवरती बसलाय, तुमचं पण खूप मोठं भाग्य महाराज. भाग्य लागतं पेटी नुसतं पुढे घेणं सुद्धा सुद्धा हा पखवाज वाजवणं सुद्धा महाराज भाग्य लागतं. प्रत्येकाला वाटतंय का नाही पखवाज वाजवावा? वाटतं ना, प्रत्येकाला वाटतं ना टाळ वाजवावा, पखवाज वाजवावा, प्रत्येकाला वाटतं. पण येतो का प्रत्येकाला वाजवायला? नाही येत, भाग्य असावं लागतं महाराज. प्रत्येकाला वाटतं कीर्तन करावं आणि तेव्हापासून तो देह देह न राहता त्या देहाला एक नाव प्राप्त झालं, त्याचं नाव आहे गणेश, गणपती बाप्पा.
गणपती, गणपती म्हणजे ज्या ठिकाणी जास्त संख्या गोळा करायची असेल तर त्या ठिकाणी गणपती लागतात. आपल्याला सर्वांना माहितीये, लोकमान्य टिळकांना बाकी अनेक जयंत्या होत्या, पण त्यांनी गणेश जयंती आणि गणेश चतुर्थीचाच कार्यक्रम का केला? गणपती म्हणजे जिथं लोक एकत्र येतात, जिथं जास्त संख्या निर्माण होते त्याला म्हणतात गणपती. आज माझं अहोभाग्य आहे की माझ्या जीवनातलं सगळ्यात आतापर्यंत 500च्या पुढे आकडा गेला असेल, पण एवढी माणसं कधीच नव्हती बरं का. लोणंदकरांनी आणि आमच्या अण्णांनी हे भाग्य प्राप्त करून दिलं की आजच्या कीर्तनाला एवढी लोक प्राप्त झाली. बुद्धीचं दैवत असणारे भगवान गणेशाची मूर्ती त्या ठिकाणी प्रकट झाली आणि त्या गणेश जयंतीच्या निमित्तानं तुम्ही आम्ही सर्वजण या व्यासपीठावरती या मंडपामध्ये उपस्थित राहिलोय. एकदा सर्वांनी गणपती बाप्पांच्या घोषणा या ठिकाणी करायची आहे. बोला गणपती बाप्पा, गणपती बाप्पा. 2 मिनिटं या ठिकाणी भजन करणार आहोत. सर्वांनी मंदिराकडे तोंड करायचं आहे आणि आपल्याकडे जी फुलं दिलेत त्या फुलाची पुष्पवृष्टी सर्वांनी करायची आहे. माझ्या बरोबर फक्त सर्वांनी 2 मिनिटं भजन करायचं.
पाण्यात नका टाकू, पाणी असं
नाही रे, आहे हातात आहे त्याच्या. खाली देऊ आपण. जाऊ, खाली
सर्व महिलांना विनंती आहे की आपले पात्र गार्डन मध्ये टाकायचे आहे.
आरती
ज्ञानराजा.
लोपले ज्ञान जागे
ज्ञान जागे कोणी अवतार.
पार्वती गण अति हर्षले जो बाळा जो रे जो. वक्रतुंडाचे रूप आगळे, मोठाले कान बारीक डोळे, मुषकाच्या पाठीवर बसून खेळे जो बाळा जो रे जो. मूषकाच्या पाठीवर बसून खेळे जो बाळा.
या ठिकाणी मंदिरासमोर ट्रस्टच्या वतीने देणगी स्वीकारली जाईल. सर्व भाविकांनी सहकार्य करायचं आहे.
पुष्पवृष्टी करा. ज्ञानेश्वर.